परंतु आता सगळे माझ्यावर नाराज होत, कृपया मला ही नाराजी काही परवडणारी नाही आहे. परंतु व्यासपीठावरील सर्वच सन्माननीय ज्यांनी नामोल्लेख घेता आला असता, बराचसा वेळ झाला असता. आपल्या या संपूर्ण तालुकाभरातून आलेले सर्व मित्र पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, अनेक गावातील उपस्थित असलेले सरपंच, उपसरपंच, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, मित्र पक्षाचे सर्व पदाधिकारी, सर्व ज्येष्ठ वडीलधारी मंडळी, सर्व तरुण सहकारी, इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाचे सर्व पदाधिकारी, सर्वांचं मनापासून स्वागत करते. आपल्या सर्वांना कल्पना आहे, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने च्या वरिष्ठ नेते मंडळींनी आपल्याला उमेदवारी दिली. दोन हजार चौदा दोन हजार एकोणावीस या दहा वर्षामध्ये जी काही विकास कामं या ठिकाणी केली असतील, लोकसंपर्क ठेवला असेल, तुमच्या आमच्या सर्वांच्या सुखादुःखामध्ये मी सहभागी झाले असेल. आणि वाटतं या दहा वर्षाच्या राजकीय सामाजिक प्रवासामध्ये तुमच्या सर्वांच्या आधी जे काही मला योगदान आपल्या दोन्ही तालुक्यामध्ये दिलं देता आलं त्याचीच पावती म्हणून तिसऱ्यांदा उमेदवारी दिलेली आहे. मला खात्री आहे की दोन्ही निवडणुकीमध्ये आपण सर्व कार्यकर्त्यांनी एक दिलाने, एकोप्याने, एकजुटीनं भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाला बरोबर घेऊन या ठिकाणी आपण सर्वांनी काम केलं, योगदान दिलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपल्या सर्वांना वीस तारखेपर्यंत तन मन धनाने, आठवडाभरच राहिलेला आहे, आज अकरा तारीख आहे, अठरा तारखेला आपला प्रचार समाप्त होईल. तारखेला आपल्याला सगळ्यांना मतदान करायचं आहे. आहे की प्रचाराच्या निमित्ताने गावभेट दौरा सुरू झालेला आहे, प्रत्येक गावापर्यंत गेल्या दहा वर्षामध्ये पोहोचलेली आहे. केंद्राच्या राज्याच्या योजना तुमच्यापर्यंत दिलेल्या आहे. लाडकी बहीण सारखी योजना सुद्धा प्रास्ताविक करत असताना जे काही या परिसरामध्ये आपण कामं केले तेही दिलेले आहे. परंतु भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण बघितलं असेल की आताच काळोखे साहेब म्हणले, त्यांची जन्मभूमी कर्मभूमी आपला हा परिसर आहे. आज जरी ते तालुक्यामध्ये त्यांचा थोडासा वावर ते काय फोनवर त्यांची आहे, साहेब राजळे असतील, त्याचबरोबर राजाभाऊ असतील, नेतृत्वाचे समर्थ काळोखे साहेब आणि सर्व केलेलं आहे. विशेषतः जातीपातीचं राजकारण करता विकासाच्या प्रवाहामध्ये सर्व समाज एकत्र आले तर आपल्या तालुक्याचा परिसराचा विकास होऊ शकतो. सर्व समाजाला न्याय या ठिकाणी दिला पाहिजे. सर्व समाज हा प्रक्रियेमध्ये बरोबरीने आला तर आपला प्रत्येक समाजाला न्याय असताना या राज्यामध्ये आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, अजित पवार साहेब असतील, यांनी जी काही विकास कामं या दोन हजार एकवीस ते चोवीस या काळात ती आपल्या सर्वांना माहित आहे. आम्ही त्यांना सांगू इच्छिते की एकोणावीसला मी दुसऱ्यांदा जरी आमदार झाले, परंतु भारतीय जनता पार्टीचा इथे लोकप्रतिनिधी आहे म्हणून विकासापासून आम्हाला काय या अडीच वर्षामध्ये कोट्यावधीचा निधी हा जो काही तो खरं तर या दोन हजार एकवीस ते चोवीस या काळात आहे. आज जर आपण बघितलं विधान परिषदेमध्ये सुद्धा अमित गोरखे यांना केली आहे. युवा पिढी आणि युवा संघटनेमध्ये खूप मोठं योगदान आपल्या सर्वांना आहे. आणि युवा कार्यकर्ता विधान परिषदेमध्ये पाठवून समाजाला न्याय देण्याचं काम देवेंद्र फडणवीस आणि महायुती सरकारने केलेलं आपण पाहतोय. आज त्यांना आपल्याला मध्ये आलेले आहेत, त्यांना ऐकायचंय, बोलायचंय, मार्गदर्शन आपल्याला घ्यायचंय. मागच्याही आठ दिवसामध्ये आमच्याकडे योगेश अण्णा टिळेकर जे अमित दादांबरोबरच या ठिकाणी विधान परिषदेमध्ये काम करतात, त्यांचाही दौरा झाला. डॉक्टर विकास महात्मे साहेब या ठिकाणी प्रवासाला येऊन गेले. उद्या पाथर्डीमध्ये प्रीतमताई मुंडे यांचाही दोन दिवसांचा दौरा आपल्या परिसरामध्ये आहे. कालच पालकमंत्री आणि दानवे साहेबांचाही आपला प्रचार दौरा झालेला आहे. आणि सोळा तारखेला आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्या यांची जाहीर सभा सुद्धा आपल्या या मतदारसंघामध्ये होणार आहे. जे काही गेल्या दहा वर्षामध्ये आपण विकास कामं केली ही सर्व आपल्या सर्वांना परिचित आहे. कधी मी किंवा आमच्या परिवाराने जातीपातीचं, धर्माचं राजकारण न करता लोकप्रतिनिधी निवडून आल्यानंतर ते एका समाजाचं नेतृत्व करत नाही, तर विकासाच्या प्रवाहामध्ये सर्वांना बरोबर घेऊन जाणं ही लोकप्रतिनिधी जबाबदारी असते. मला वाटतं की ही जबाबदारी मी अतिशय प्रामाणिकपणे पार पडलेली आहे आणि भविष्यात तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला एकजुटीने जसं आपण ग्रामपंचायतचा निवडणूक करतो तसं आपल्याला प्रत्येकाला आपलं बूथ या ठिकाणी सांभाळायचं आहे. बूथ आपल्या मतदानाची टक्केवारी वाढवायची आहे. गेलेलं मतदान आपल्याला आपल्या गावामध्ये आणायचं आहे. आणि मला वाटतं इथं बसलेला प्रत्येक कार्यकर्ता हा स्वतः उमेदवार आहोत या भावनेनं आपल्या सर्वांना काम करायचं आहे. आणि मला खात्री आहे येणाऱ्या वीस तारखेपर्यंत आपण शंभर टक्के योगदान या प्रचाराच्या संपूर्ण नियोजनामध्ये आणि वीस तारखेला बूथवर थांबून आपल्या गावातील आपल्या बूथ मतदानाची टक्केवारी या ठिकाणी आपल्या सर्वांना घडवून आणायची आहे. आणि म्हणून माझ्या सर्वांना विनंती की या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि आज या ठिकाणी आपल्यामध्ये मार्गदर्शन करायला परम गोरखे अमितजी गोरखे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर आपली निवड झाल्यानंतर आमची सर्व मंडळी आपला सत्कार करण्यासाठी इच्छुक होती. कार्यक्रमाची तारीख आपण दिली होती, परंतु काही कारणामुळे आपण तो सन्मान करू शकला नाही. परंतु निश्चित आहे ही जन्मभूमी, ही कर्मभूमी, ही पुण्यभूमी अण्णाभाऊ साठेंच्या आस्ती या ठिकाणी आहे. थोडं या स्मारकासाठी भविष्यामध्ये तुमच्या मदतीने आपण एक चांगल्या प्रकारचं काम या परिसरामध्ये उभारूया, एवढीच अपेक्षा तुमच्याकडून आणि आपल्या सरकारकडून या ठिकाणी व्यक्त करते. आपण आला, आपलं स्वागत करते आणि थांबते. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई. यानंतर आमदार अहमदाबाद गुजरातवरून आलेले आदरणीय महेशजी कासवार सर यांना मी विनंती करतो. आमदार अमितजी गोरखे साहेब आदरणीय यांचा वैचारिक वारसा चालवणारे आदरणीय अमितजी गोरखे साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत शिवाजी महाराज, डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राजश्री शाहू महाराज, माता भीमाई, माता रमाई, सर्वच मान्यवर व्यासपीठावरील आणि उपस्थित जनसमुदाय, खरं तर आज या ठिकाणी आमच्या भगिनी श्रीमती मोनिकाताई राजळे यांच्या प्रचारार्थ ही सभा आयोजित केलेली आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक श्री महेशभाई कासलीवालजी, जे गुजरातचे आमदार आहेत, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक माननीय बापूसाहेब भोसले, बापूसाहेब पाटेकर, माझे मित्र माननीय चंद्रकांतजी काळोखे, भगवानराव मिसाळ, जे बी बांडेकरजी, भीमराज सांगडेजी, कासनबाई शेख, अशोकजी खिळे, किसनराव राठोड, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुभाषजी बडे, श्रीयुत पालवेजी, श्री विक्रम बारवकरजी, शिवाजी भिसेजी, अंबादास ढाकणेजी, मारुतराव घोरतळेजी, सुनीलजी राजपूत, भाऊसाहेब पाटील, विक्रमाबा देशमुख, अशोक सचिन खंडारे, बाबासाहेब भास्कर, संजय खेडे, नवनाथजी भवर, लक्ष्मण सचिन बारसकर, त्याचबरोबर बाबासाहेब वांगुंबरे, मुरकुटे सर, मीनाताई काळकुंबे, शरद बाबा सर आणि सर्व या ठिकाणी ज्यांनी नाव घेऊ शकलो नाही, यात माझी किंवा मोनिकाताईंची चूक नाहीये, ज्यांनी नाव मी क्षमा मागतो. आणि त्या ठिकाणी कालच माननीय ऐंशी वर्षाच्या आजोबांची सभा या ठिकाणी कळलं आणि त्यांना आज आसमान दाखवत पंच्याहत्तर वर्षाचे आमचे तरुण त्यांचं खऱ्या अर्थानं स्वागत आहे. मी दुसऱ्या सर्व आणि मोनिका मानणार, तुम्ही हे मांडताय, निवडून दिलं, तुम्ही मोनिका त्यामुळे विधान परिषदेच्या आमदार मोनिका मतदान केलं आणि म्हणून तुम्ही त्या निवडून आला. तुम्ही लक्षात घ्या, तुमचं मी खऱ्या अर्थानं मातंग समान आहे. गेल्या सत्तर वर्षामध्ये कासवाल जी, मैं आपको बोल रहा था, हमारा कम्युनिटी हाईएस्ट मातंग है. सत्रह सत्तर साल अभी तक कांग्रेस को कभी भी सूझा नहीं कि ये समाज को परिषद या राज्यसभा देना चाहिए, तो देने का काम किसी फर्स्ट टाइम तो किया. और मुझ जैसे एक युवा दलित करने का काम किसने किया है तो हमारे मोनिका ताई ने किया. उसके में आमदार. मला अत्यंत अभिमान आहे. मागच्या वेळेस या ठिकाणी येण्याचा योग आला होता, पण काही कारणास्तव गेली. पण मी येता येता बापूसाहेबांच्या घरी होतो आणि मी अनेक गोष्टींचं या ठिकाणचं करत होतो की या मतदारसंघात गेली दहा वर्ष मोनिका अत्यंत प्रामाणिकपणे काम करतायत. त्याच्या आधी या ठिकाणी आमदार होते, पण त्यानंतर दहा वर्षात झालेला पाणी प्रश्न, रोडचा प्रश्न असेल, हा अत्यंत सचोटी मोनिकाताईंनी सोडवलाय. मी आल्यानंतर माहिती घेतली की या अहिल्यादेवी नगरमध्ये मीही याच भूमीतला भूमिपुत्र, वडिलांचा जन्म शेगाव झाला. मी लहानपण माझं सगळं तिकडे गेलं, नंतर मी पिंपरी झालो. पण या नगरीमध्ये वेळेस महा आमच्या लाडकी बहीणची योजना, त्यावेळेस मला खूप आनंद होतोय की मोनिका जास्त या ठिकाणी झाली, त्यामुळं मोनिका ह्या सगळ्या लाडक्या बहिणी शंभर टक्के आपल्या बरोबर असणार आहे. आणि या लाडक्या बहिणीची योजना ज्यावेळेस आली, हेच काँग्रेस सरकार कोर्टात गेले आणि लाडक्या बहिणींची योजना यासाठी त्यांनी कोर्टात जाऊन प्रेम. मला कालच ताई आश्चर्य आश्चर्य होतं की काल महाविकास आघाडी सरकारने त्यांचा एक जाहीरनामा प्रसिद्ध केला आणि त्या जाहीरनामा प्रसिद्ध केल्यानंतर त्यांनी म्हटलं की आम्ही आता लाडक्या बहिणींना आपली जी रक्कम आहे त्यापेक्षा दुप्पट रक्कम देऊ, पण जर तुम्हाला दुप्पट रक्कम द्यायचीच होती तर कोर्टात ही योजना बंद करण्यासाठी गेलातच का? त्यात त्यांनी आणखी एक गोष्ट आश्चर्य वाटली, कर्मवीर भाऊराव पाटील असले, अण्णाभाऊ यांनी भारतरत्न देऊ, गेले सत्तर वर्ष काँग्रेसचं सरकार त्यांच्या कुठल्याही नामामध्ये अशा प्रकारचा भारतरत्न द्यावा म्हणून उल्लेख नव्हता, पण जाग आली की या सर्व लोकांना भारतरत्न दिलं पाहिजे. लक्षात घ्या मित्रांनो, मला अत्यंत अभिमानाने सांगायचं या ठिकाणी सर्वच समाजाचे लोक, माझे माता इतर समाजाचे लोक आहेत. आणि माझ्या मतदारसंघामध्ये पंकजाताई मुंडे यांची मोठी जाहीर सभा झाली. मला अभिमान आहे की माझं ज्यावेळेस परिषदेला मी सदस्य झालो त्यावेळेस मी पंकजाताई आम्ही एक आमदार झालो. पंकजाताई सारख्या मोठ्या नेतृत्वाबरोबर मला काम करण्याची संधी मिळाली. आज कुठलाही प्रसंग असो, पंकजाताई असतील, त्याचबरोबर आमच्या खासदारताई असतील, त्यांचं वेळोवेळी मार्गदर्शन या ठिकाणी मला लाभतंय. आज संपूर्ण मला आवर्जून सांगायचं की आज एस सी असेल, एस टी असेल, कॅटेगरीतली जी मंडळी आहे त्यांना बंधू भावाने जगण्याचं काम जर शिकवलं असेल तर त्या मोदी सरकारने शिकवलं. तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो की आज आपले राष्ट्रपती रामनाथजी कोविंद आहेत, आदिवासी समाजाच्या द्रौपदी मुर्मू आजपर्यंत काँग्रेस सरकारला शेड्यूल कास्ट आदिवासी समाज झाला पाहिजे. फक्त तो फक्त मोदी सरकार, भाजप, आपले महा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती दरवेळेस आणि महाराष्ट्रात जाहीर सुट्टी असायची, पण सर्वप्रथम संपूर्ण भारतामध्ये सुट्टी जाहीर करण्याचं काम कोणी केलं असेल तर मोदी सरकारने केलं. या अनेक गोष्टी आहेत. करत असताना माननीय मोदी सरकार असेल, भाजप सरकार असेल, महायुती सरकार असेल, यांनी कुठलाही दुजाभाव आपल्या आपल्याला आढळत नाही. मी या ठिकाणी सांगू इच्छितो, आज आपण बघतो की तीनशे सत्तर हा जो कायदा आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती की जम्मू काश्मीर तीनशे सत्तर कायदा आला, त्याचा इतिहास आपल्याला माहिती आहे, पण तीनशे सत्तर कायदा लागू झाल्यामुळे सगळ्यात चांगलं काय झालं असेल, आज त्या ठिकाणी त्या ठिकाणी आरक्षण लागू झालं आणि आपले मागासवर्गीय बांधव उभे राहू शकले आणि ते निवडूनही आले. सत्तर वर्षात हे काँग्रेसला का सुचलं नाही? आज ओबीसी बांधव असेल, एससी बांधव असेल, या सगळ्यांना एकत्र करून अनेक योजना आणण्याचं काम खऱ्या अर्थानं कोणी केलं असेल तर ते मोदी सरकारने केलंय, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आज जर आपण महाराष्ट्राचा विचार केला, महाराष्ट्रात मला इथं समोर बसलेल्या अनेक मंडळींना आवर्जून सांगायचं, ऑल इंडिया संघटना आहे जी दिल्लीमध्ये त्यांनी एक फतवा काढला की आम्ही विकास आघाडीला आम्ही या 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 मागण्या, आणि त्याच्यामध्ये एक अत्यंत विकास मध्ये दहा आरक्षण, हे दहा टक्के आरक्षण देणं कोणा त्यासाठी आता सगळ्या त्यांचं, त्यामुळे लक्षात घ्या, अशा ज्यावेळेस भावना या संघटनेनं येतात, विकास आघाडी सरकारला पवार साहेबांची इथली आवर्जून ऑनलाईन बघत होतो आणि या फतव्यावर त्यांचं उत्तर काय बघत होतो, पण त्यांनी ते बोलण्याचं टाळलं. मला आज या मंडळी उत्तर आपल्याला पाहिजे. आज सांगायचंय, माननीय देवेंद्र होते मुख्यमंत्री असताना अण्णा साठेंना फक्त भारतातच नाही त्या ठिकाणी स्टॅच्यू उभारण्याचं काम कोणी केलं असेल तर ते माननीय माननीय देवेंद्रजी फडणवीस केलं. आज सगळ्या आमचं दैवत आहे आणि त्याचं स्मारक ही इच्छा संपूर्ण महाराष्ट्रातल्या समाजाची होती. पुण्यामध्ये पाच जमीन त्या ठिकाणी स्मारक करण्याचं काम कोणी केलं असेल सरकार केलं आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं लंडन मधलं घर असेल ते आपल्याला मिळवाय मिळवायला हवं होतं, हे मागच्या सरकारला कळलं नाही, पण आमच्या महायुती सरकारने ते मिळवण्याचं काम केलं. फक्त मिळवण्याचं काम केलं नाही, दीक्षाभूमी असेल, चैत्यभूमी असेल, या दोन्हींनाही मोठी त्या ठिकाणी तरतूद, आर्थिक तरतूद करून तिथलं काम आणखी मोठ्या प्रमाणात कसं होईल कोणी केलं ते सरकारने सरकारने केलं. सांगण्यासारखं आहे. आज आज सगळ्यांना माहिती आहे, सारथी वेगवेगळ्या संघटना संस्था काम करतात, त्यासारखी आरटी संस्था, अण्णाभाऊ रिसर्च नावाची संस्था असावी आणि ही संस्था काय करेल मुलांना आणि जनते शिक्षित एमपीएससी युपीएससी घडतील. बार्टीच्या माध्यमातून लाखो मुलं त्या ठिकाणी लाल दिव्याच्या गाड्या घेऊन येत आहेत, पण बार्टी सारखी संस्था त्यावेळेस तयार झाली आणि एक ऑगस्टला त्याची निर्मिती झाली, त्यावेळेस प्रत्येक मतदारसंघातले आमचे मागासवर्गीय तरुण बार्टीमध्ये प्रवेश करतील. प्रत्येक संघामध्ये त्याचबरोबर I S अधिकारी शंभर टक्के होतील. मला तुम्हाला सांगायला आनंद वाटतो, ज्या वेळेस आरटीची घोषणा झाली, मला ताईंचा फोन आला, ताईंनी मला सांगितलं आरटीची घोषणा झाली, सगळ्यात पहिले पन्नास विद्यार्थी माझ्या मतदारसंघातले द्या आणि माझ्या मतदारसंघात लाल दिव्याच्या गाड्या फिरू द्या. एवढी मोठी काळजी करणारा की अशा हॅट्रिक करणं तुमच्या हातात आहे आणि येणाऱ्या काळात ती हॅट्रिक शंभर टक्के कम बटन दाबायचं आहे आणि ताईंची हॅट्रिक करणं तेवढंच गरजेचं आहे. कालची सभा झाली, ताईंना विचारली, या ठिकाणी अनेक सभा होतात, अनेक मंडळी येतात, पोपट पंच पण ऍक्टर ऍक्टर असले त्या तुतारीचे प्रवक्ते येऊन गेले आणि बरेच गेले. मला लक्षात तुम्हाला आणून द्यायचंय की या महाविकास भकास आघाडीकडे बोलणारे पोपट जास्त आहेत, पण काम करणारे लोक कमी आहेत. एक असाच बाजार भरलेला असतो आणि त्या बाजारामध्ये पोपट विक्रीला सांगतो की हा बोलणारा पोपट आहे, बोली तुला लावेल, जास्तची बोली लावेल, घरी जाऊन काम सांगा एक समोर नव्याण्णव हजार रुपये, समोर लाख रुपये, एक लाख पोपट गेलाय. मग त्या माणूस घरी जाऊन तो पोपट घरी घेऊन जातो आणि बायकाला म्हणतो मी एक लाखाला पोपट आणला. बायको म्हणते एक लाखाचा पोपट हा करणार काय? म्हणून त्या खूप बोलतोय. तुम्ही ऐकलं का? सांगत होता आणि लोक ओरडत होती, मी बोली लावत होतो, मी सहा हजार म्हणलं की आठ दहा हजार आवाज यायचा, मग शेवटचा नव्याण्णव हजार कोणीतरी आवाज दिला, मी एक लाखाला पोपट घेतला की आपली पोरं खेळती. बोलतो, बायको म्हणली बोल, म्हटलं बोल रे, तुझं नाव काय? अरे काहीच बोला ना. तो म्हणला अरे मी तुला एक लाखाला विकत घेतलंय, पोपट घेतले, पोपट म्हटला तीन लाख. बायको म्हटल्या वेळ पोपटाला फक्त आकडेच बोलता येतात, बाकी काहीच बोलता येत नाही, तेवढंच बोलत होता. तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो, इथं येणारे पोपट प्रचंड बोलणारे आहेत, त्यांना फक्त आकडे बोलता येतात आणि शेवटच्या पाच दिवसात संपवता येतात. तुम्ही जर त्या जाहीरनामा जर तुम्ही पाहिला, त्या जाहीरनाम्यामध्ये तीन लाख रुपये प्रत्येकी आम्ही कुटुंबांना देऊ असं लिहिलंय. मोनिकाताई, महाराष्ट्र शासनाचं बजेट काय? प्रत्येक कुटुंबाला जर यांनी तीन लाख रुपये दिले तर कुठले पैसे आणणार आहे? म्हणजे काही जाहीरनाम्यामध्ये त्या ठिकाणी दिसलेल्या आहेत. बंधू भगिनींनो लक्षात घ्या, आज योजना आणलेल्या आहेत, त्या योजना खऱ्या अर्थानं आपण बघण्यासारख्या आहेत. मला तुम्ही सांगा, मागच्या अडीच वर्षामध्ये हे सरकार होतं, त्या अडीच वर्षाच्या सरकारमध्ये त्या सरकारला कधीही सुचलं नाही की अशा प्रकारच्या योजना आणाव्यात आणि ह्या योजना बंद होतील असं ते खोटं नॅरेटिव्ह पसरवतायत. मागे पण त्यांनी संविधानाचं खोटं नॅरेटिव्ह पसरवलं. आमच्या गरीब जनतेला सांगितलं की हे संविधान मोदी सरकार बदलणार आहे, पण राहुल गांधींनी काय केलं? राहुल गांधींनी विदेशात जाऊन सांगितलं की आम्ही एससी आरक्षण काढू. एवढंच नाही, राहुल गांधींनी काय केलं? संविधान हातात पकडलं. संविधान सगळ्यांना माहिती आहे की जे आपला हक्काचा रंग आहे निळा, त्या संविधानाचा रंग बदलून लाल केला होता. आणि संविधान ज्यावेळेस वाटलं गेलं तर कोरं संविधान वाटलं. तुम्ही लक्षात घ्या मित्रमंडळींनो, या आधी जर आपण इतिहास पाहिला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाडण्याचं काम कोणी केलं असेल तर काँग्रेस सरकारने केलं. एकदा नाही दोनदा केलं. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना निवडून आणून देऊ शकत नाही, त्यांच्या विरोधात उमेदवार तिकीट देऊ शकत नाही, ते संविधान शकत नाही. त्यामुळे काँग्रेस महाविकास आघाडी सरकार यांचा विचार आपण लक्षात घेतला पाहिजे.